नमस्कार मित्रांनो, मी सचिन जाधव. तुम्ही पाहताय तुमचा आवडता यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Study che time. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे ते कसे चेक करायचे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला मोबाईलमध्ये गुगल क्रोम नाहीतर कोणतंही क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे आणि सर्च करायचं आहे UIDAI. मित्रांनो, पहिली वेबसाईट दिसेल, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि भाषा निवडायची आहे. भाषा निवडल्यानंतर इथे आपल्याला मित्रांनो नेटवर्क थोडा स्लो आहे म्हणून वेळ लागणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक शेअर नक्कीच करा. आपण असेच नवनवीन व्हिडिओ आणत असतो. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता, इथे आपल्याला आधार कार्डची ऑफिशियल वेबसाईट ओपन झालेली आहे. तर इथे आपण क्लिक करूया आता गेट आधारवरती. गेट आधारवरती क्लिक केल्यानंतर परत नेटवर्क प्रॉब्लेम आहे मित्रांनो, त्यासाठी आपण थोडा व्हिडिओ स्किप करूया. तर मित्रांनो, आपण गेट आधारवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला असं पाहायला मिळेल. त्यावरती आपण चेक स्टेटसवरती क्लिक करूया. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर welcome to my आधार याच्यावरती आपल्याला पाहायला मिळेल. तर इथे आपल्याला सर्वात खाली चेक आधार व्हॅलिडिटीवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, इथे आपल्याला एंटर आधार नंबर आणि जो कॅप्चर कोड दिलेला आहे ते सिम्पली एंटर करायचं आहे. तर मित्रांनो, मी इथे आधार नंबर टाकतो आणि कॅप्चर टाकून प्रोसेसवरती क्लिक करतो. यासाठी माझी पर्सनल डिटेल मी ब्लर करतोय. मित्रांनो, थोडा स्किप करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता वरती आधार नंबर दिसतोय, त्यानंतर एज बँड 20 ते 30 वर्ष दाखवतोय, त्यानंतर जेंडर मेल, त्यानंतर स्टेट महाराष्ट्र आणि आपला जो मोबाईल नंबर आहे त्याचे शेवटचे 3 अंक दाखवत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे ते चेक करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण की आपण असेच नवनवीन व्हिडिओ आणत असतो.